तर बीडमध्ये स्वबळाचा नारा देत भाजपनं मंत्री पंकजा मुंडेंना पक्षाने जिल्हा निवडणूक प्रभारी तर आमदार सुरेश धस यांना निवडणूक प्रमुख म्हणून नेमलं. त्यामुळे धनंजय मुंडेंसाठी हे मोठं आव्हान मानलं जात होतं. पण आता भाजपचे तगडे आमदार राहिलेले आणि पंकजा मुंडेंचे समर्थक आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. आष्टी मतदारसंघात 20 वर्ष विधानसभेचे नेतृत्व करणारे माजी आमदार bhimrao dhonde शेकडो कार्यकर्त्यांसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. अजितदादांचं नेतृत्व हे विकसनशील आहे, खंबीर आहेत, दादा दिलेला शब्द पाळतात असं म्हणत त्यांनी आपल्या प्रवेशावरती शिक्कामोर्तब केला. आता bhimrao dhonde नेमके कोण आहेत पाहूयात. bhimrao dhonde हे आष्टीचे माजी आमदार, पंकजा मुंडेंचे ते अत्यंत विश्वासू मानले जातात. 4 टर्म म्हणजेच 20 वर्ष त्यांनी आष्टी मतदारसंघाचं नेतृत्व केले. bhimrao dhonde यांनी 1980 मध्ये आष्टी मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवत विजय मिळवला होता. तर पुढच्या निवडणुकीमध्ये ते काँग्रेसच्या तिकिटावरती निवडून आले होते. 1990 मध्ये काँग्रेसचे विद्यमान आमदार म्हणून त्यांनी पुन्हा एकदा उमेदवारी दिली आणि त्यांनी विजयाची हॅट्रिक देखील मारली. bhimrao dhonde हे 2014 मध्ये दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे भाजपामध्ये आले होते. 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपकडून आमदारकीचा विजयी चौकार देखील मारला. पण 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या उमेदवारीसाठी पंकजा मुंडेंनी स्वतः प्रयत्न केले होते, पण भाजपनं मात्र सुरेश धस यांना उमेदवारी दिली. त्यामुळे बंडखोरी करत bhimrao dhonde यांनी अपक्ष निवडणूक लढवली, पण त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. मात्र आता bhimrao dhonde राष्ट्रवादीमध्ये जाणार असल्यानं अर्थात पक्षाचं बळ वाढणार आहे. माहितीनुसार भाजपचे नेते तथा आमदार सुरेश धस यांना आव्हान देण्यासाठी माजी आमदार bhimrao dhonde आपली ताकद लावणार असल्याचं बोललं जाते. कारण धस आमदार झाल्यानंतर आष्टी मतदारसंघात धस विरुद्ध धोंडे असा संघर्ष सुरू आहे. विशेषतः कडा सहकारी साखर कारखान्याच्या गाळपावरून दोघांमध्ये मतभेद असल्याचं बोललं जाते आणि धसांविरुद्ध धोंडेंना मदत करणार बाळासाहेब आजबे. त्यामुळे धोंडे यांच्यामुळे आष्टी मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद चांगली वाढणार असली तरी आष्टीत धसांना आगामी निवडणुकीमध्ये जड जाऊ शकतात असं बोललं जातंय. पण सुरेश धसांसोबतच पंकजा मुंडेंना सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती bhimrao dhonde यांची पक्षाला केलेला रामराम डोकेदुखी वाढवणार आहे. bhimrao dhonde यांच्या जोरावरतीच पंकजा मुंडे आष्टीमध्ये आमदार सुरेश धस यांना रोखू पाहत होत्या, परंतु आता तेच पक्ष सोडून जात असल्यानं पंकजा मुंडे यांना आता आष्टीत अधिकच लक्ष घालावं लागणार आहे. त्यामुळे आता धोंडेंच्या राष्ट्रवादीतील प्रवेशानंतर आष्टीतील राजकीय वातावरण कसं तापतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.